नमस्कार मंडळी, आज एका वेगळ्या विषयावर तुमच्याशी बोलणार आहे. हा विषय अर्थातच ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर यांच्याबाबत आहे. भाऊ तोरसेकर यांचं यूट्यूब चॅनल प्रतिपक्ष याला पाच वर्ष झालेली आहेत आणि भाऊंनी त्याबाबत एक व्हिडिओही केलेला आहे. मी हा जो व्हिडिओ करतोय ते अर्थातच भाऊंचे आभार मानण्यासाठी, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी, कारण प्रतिपक्ष सोबत माझा देखील यूट्यूब चॅनलचा प्रवास सुरू झाला. lakshyavedh हे या प्रतिपक्षमुळे आलं असं जर मी आपल्याला सांगितलं तर ते वावगं ठरणार नाही. भाऊंनी प्रतिपक्ष चॅनल सुरू केला आणि मग काही महिन्यातच भाऊंचे व्हिडिओ हे एडिट करून ते यूट्यूबला लोड करायचे, यासाठी भाऊंनी माझ्याकडे ती जबाबदारी दिली. मला अर्थातच काही कळत नव्हतं, त्याबद्दल मला फारसं ज्ञानही नव्हतं, पण भाऊ म्हणाले शिकून घे, नवीन फील्ड आहे. आणि त्यानंतर मी अर्थातच हे सगळं शिकून घेतलं, ते एडिट कसं करायचंय, ते यूट्यूबला लोड कसे करायचे, आणि त्यानंतर आतापर्यंत म्हणजे साधारण प्रतिपक्ष चॅनल सुरू झाल्यानंतर सहा महिन्यानंतर आतापर्यंत मी भाऊंचे सगळे व्हिडिओ हे एडिट करून ते यूट्यूबला लोड करतो. अर्थात याची जाहीर वाच्यता भाऊंनी जाहीर का कार्यक्रमातही केलेली आहे. हे सा-, तुम्हाला सांगायचं यासाठी की भाऊंसोबत असताना किंवा त्यांचे व्हिडिओ मी एडिट करत असताना भाऊंचे सगळे व्हिडिओ त्या क्षणी बघणं शक्य नसतं, कारण व्हिडिओ खूप असतात, चार चार पाच पाच व्हिडिओ असतात. आणि भाऊंचं एक बोधवाक्य आहे की तंत्रज्ञान आपल्या हातात नाहीये, त्यामुळे सध्या उपलब्ध आहे तर पटकन करून टाक आणि मग त्यानंतर मी पब्लिश काही करेन त्यावेळेस व्हिडिओ बघ. आणि त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल की मी एडिट करता करताच भाऊंचे सगळे व्हिडिओ ऐकतो तर ते तसं नाहीये. हा, मी एडिट करतो आणि भाऊंच्या व्हिडिओला खरं सांगतो तुम्हाला एडिट करायला काही लागतच नाही, कारण भाऊ फार क्वचितच मध्ये अडखळतात किंवा काही प्रॉब्लेम आला तर ते तेवढा भाग काढून टाकणं आणि व्हिडिओ सलग हे करणं एवढंच माझं काम असतं, पुढचं पाठचं कापणं एवढंच काम असतं.
पण हे सगळं करताना हळूहळू माझ्यातला पत्रकार जागा होत गेला आणि भाऊंना ज्या वेळेस यूट्यूब या सोशल मीडिया नवीन कंपोनंटवर पूर्णतः पकड आली त्यावेळेस भाऊंनी मला सांगितलं की आता तू प्रिंट मीडिया सोडून दे आणि तूही यूट्यूब चॅनल सुरू कर. lakshyavedh हे माझ्या चॅनलचं नाव भाऊंनीच दिलेलं, या नावाने तू चॅनल सुरू कर. आणि त्यानंतर माझा चॅनल सुरू झाला. सुरुवातीला भाऊंच्या मुलाखती वगैरे मी घ्यायचो, मांडायचो, पण नंतर नंतर असं लक्षात आलं की भाऊंचं कामच एवढं मोठं आहे, सातत्याने त्यांना बोलावं लागतंय. अशा वेळेस आपण त्यांना आपल्या चॅनलसाठी बोलतं करणं हे त्यांच्यावर एक प्रकारे शारीरिक अन्याय करण्यासारखं आहे. कारण भाऊ थकतात, बोलता बोलताना दमतात, हे मला दिसतं, कारण मी त्यांच्या सोबत असतो, त्यांच्याशी सातत्याने बोलत असतो, आमचं बोलणं होत होतं व्हिडिओच्या निमित्ताने. आणि त्यामुळे मी हळूहळू भाऊंपासून म्हणजे व्हिडिओच्या नात्याने मी भाऊंपासून लांब गेलो. पण म्हणून भाऊ किंवा lakshyavedh पासून लांब गेलेले नाही. भाऊंच्या डोक्यात अनेक विषय असतात. भाऊ कुठल्याही विषयाची सुरुवातीला बांधणी किंवा अभ्यास करत नाही, कारण त्यांचा आतापर्यंतचा अभ्यास हाच इतका प्रचंड आहे की त्यांना वेगळं काही करावं लागत नाही. भाऊंना विषय सुचला की एका कागदावर त्याचं हेडिंग लिहितात, बस झालं, आणि मग ते हेडिंग डोक्यात ठेवून ते बोलतात. अनेकांनी माझ्याकडेही विचारणा केली की भाऊ बघून बोलतात का, समोर टेलिप्रिंटर वगैरे असतो का? म्हटलं तसं काही नसतं, भाऊ फक्त बोलतात, कारण त्यांच्या डोक्यात किंवा डोक्यातला मेंदूतला कॉम्प्युटर इतका शार्प आहे की एकदा विषय सुचला की त्या अनुषंगाने त्यांच्या डोक्यातले विचार हे वाणीतून तुमच्या समोर प्रकट होतात. आणि हे विषय सुचवताना अनेकदा भाऊ मलाही विषय सांगतात की हा विषय या विषयावर कर, त्याची मांडणी अशी आली पाहिजे. आणि त्यामुळे आमचा संबंध हा अशा अर्थाने प्रत्यक्ष व्हिडिओशीही जोडलेला असतो. या पाच वर्षात प्रतिपक्षाने काय दिलं, आता हे काही मी वेगळं सांगायला नको, कारण मला असं वाटतं की माझा चॅनल बघणारे सगळेच भाऊंचा प्रतिपक्ष हा चॅनल बघतात आणि प्रतिपक्ष या चॅनलने आबा माळकरला आणि lakshyavedhला ओळख दिली असं जर मी सांगेन तर त्यात चुकीचं काही नाही, हे सत्य आहे. आणि त्याही पेक्षा मोठं सत्य असं आहे की भाऊ जे बोलतायत त्याच्यातून वेचून आम्ही आमचा विषय तयार करतो आणि ते तुम-, तो तुमच्या पुढे मांडत असतो.
अनेक विषय असतात, अनेक महत्वाचे धागेदोरे असतात, ते आम्ही तुम्हाला सांगत असतो. यात सगळ्यात मोठी प्रेरणा जर कोण असेल तर अर्थातच ते भाऊ तोरसेकर. त्यामुळे माझ्या बाबतीत तरी मी हे ठामपणे सांगू शकतो की येस, लक्ष्यवेधचा प्रवास हा प्रतिपक्षमुळेच सुरू झाला. जर प्रतिपक्ष नसता तर आज लक्ष्यवेध किंवा आबा माळकरही तुमच्या समोर नसता. स्वतःचं चॅनल चालवताना अनेक वेळा काहीशी नैराश्य येते, असं वाटतं की नाही, बंद करून टाकावा चॅनल, यूट्यूब कडून नोटिफिकेशन जात नाहीत. यूट्यूब कडून नोटिफिकेशन जात नाही तेव्हा असं वाटतं बंद करूया. पण भाऊंशी बोलल्यावर कळतं की नाही, आपण चूक करतोय. असं ज्या वेळेस डिस्कम्फर्ट फील होतं किंवा असं वाटतं, नैराश्य येतं की आता काय नको, त्यावेळेस भाऊंची वाक्य आठवतात की तू तुझं चॅनल स्वतःसाठी चालवतोयस, तुझं तुला आवडतं म्हणून चालवतोयस आणि तुझे पाच प्रेक्षक असले स्वतःचे तरी तुझ्या व्हिडिओची ते वाट बघतायत, त्यांच्यासाठी चालवतोयस आणि त्यामुळे त्यांच्यासाठी हा चॅनल सुरू ठेवायचा. हे भाऊंचे बोल असतात आणि ते बळ देऊन जातात. आपण आपलं काम प्रामाणिकपणे करा, कोण आपल्यासाठी काय करतंय कोण याकडे लक्ष देऊ नका. आणि मग ती एनर्जी असते, ऊर्जा असते, त्या एनर्जी ऊर्जेतून आम्ही पुढे जात असतो, मी पुढे जात असतो. अर्थात भाऊंचा पसारा फार मोठा आहे, पण म्हणतात ना, खारीचा का होईना थोडासा वाटा या आबा माळकरचा आहे. किंबहुना लक्ष्यवेध आणि abamalkar हे प्रतिपक्षातूनच निर्माण झालेलं आहे. त्यामुळे त्याला लक्ष्यवेधला फुटलेले धुमारे याचं खत पाणी अर्थातच प्रतिपक्षामध्ये आहे. असो, सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो की भाऊंचा पाच वर्षाचा प्रवास, त्यात भाऊंनी केलेली क्रांती, अनेकांच्या विचारात झालेला बदल, विचार कसा करावा, विषय कसा मांडावा, हे तर मी रोजच शिकत असतो, रोजच ऐकत असतो, हे तुम्हालाही पटलेलं असेल. एकंदरीत काय तर भाऊ म्हणजे विद्यापीठ आणि त्या विद्यापीठात शिकणारी आम्ही मुलं.
आज प्रतिपक्षाला पाच वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल भाऊंची तारीफ करण्यासाठी हा व्हिडिओ केलेला नाही, कारण भाऊंची तारीफ मी काय करणार, आज संपूर्ण जग भाऊंची तारीफ करतंय, त्यात मी एक छोटासा अंश आहे. पण आभार मानणं आणि कृतज्ञता व्यक्त करणं हे फार आवश्यक आहे, म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला तो आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.